बहुजनांचे नेते आणि बहुजनांचं आणि सर्व सर्वसामान्यांचं राज्य निर्माण करणारा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आणि आजचा हा जयंतीचा विषय शिवाजी महाराजचा जय जयघोष करण्यापेक्षा शिवाजी महाराज जगणं ही आजच्या काळाची गरज. परंतु मित्रांनो, आजच्या अत्याधुनिक युगामध्ये छत्रपती शिवरायांचे विचार हे अंगीकारण्याची गरज असताना आज छत्रपतींचा जयघोष होणं हा तितकंच वाजवी आहे. परंतु या छत्रपतींच्या शिवरायांच्या जयघोषाचं वातावरण हे गढूळ करण्याचं काम होत असल्याचं आता चर्चेत आलं आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे आपणा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाची शिला प्रत्येकाने आपल्या जीवनात अंगीकारावी हाच संदेश देण्याकरिता हा शब्दप्रपंच. छत्रपती शिवाजी महाराजांची कारकीर्द ही खडतर परिस्थितीची जरी असली तरी त्यांनी जगाला दिलेलं एक आगळं वेगळं स्वराज्य हे नक्कीच संविधानासारखं कायदेशीर असण्याचं वातावरण त्या काळातही होतं. आणि त्यावेळेस मनाचा मोठेपणा जगणारा राजा आणि स्त्रीबद्दल आपलेपणाची भावना ठेवणारा हा छत्रपती शिवाजी महाराज आज एक फक्त राजा नव्हे, महाराज नव्हे, तर एक विचार त्यांनी आपल्या कर्तृत्वशैलीतून निर्माण केला आहे. आजच्या युवा पिढीने त्यांचा आदर्श घेऊन आपली कार्यपद्धती जगणं हा महत्त्वाचा भाग जरी असला तरी आज स्थितीला याचा वातावरण बिघडवण्याचं काम अनेक वेगळ्या पद्धतीने होत असल्याचं चित्र हे महाराष्ट्रात नव्हे तर अनेक ठिकाणी उत्सव काळात पाहावयास मिळतं. शासनाच्या वतीने हा जयंती उत्सव साजरा व्हावा असं प्रत्येक शासनकर्त्याला वाटत असलं आणि त्यामागचा उद्देश जरी हा असला की छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत खडतर परिस्थितीत निर्माण केलेलं स्वराज्य हे जनतेचं स्वराज्य, बहुजनांचं स्वराज्य, विविध जाती समाजाचं स्वराज्य जरी असलं तरी आज स्थितीला या जयघोषाने त्याचा अंगीकार व्हावा अशी ही श्रींची इच्छा आहे. परंतु आज स्थितीला सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयघोषामध्ये वाटेल तो खर्च करीत असले तरी तो खर्च निरर्थक ठरू नये यासाठी छत्रपती शिवरायांचे विचार अंगीकारावे.
छत्रपती शिवाजी महाराजांची स्त्रियांबद्दल असलेली आदराची भावना, एक राजा असताना त्याला कुठल्याही गोष्टीची तमा नसताना प्रत्येकाच्या भावनांचा आदर करण्याचं नियोजन त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आजच्या अत्याधुनिक युगामध्ये संविधानानुसार आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील व स्थानिक स्वराज्य संस्थेतील नगराध्यक्ष किंवा नगरसेवक असतील, यांची भूमिका आणि त्या राजाची भूमिका ही खरोखर आगळी वेगळी होती. आपल्या स्वराज्यातल्या सर्वसामान्यातील सामान्य कुटुंबाला न्याय कसा देता येईल याकरिता कितीही जवळचा नातेवाईक असला तर त्या ठिकाणी तमा न बाळगता त्यावर आघात करण्याचं जे कौशल्य आणि प्रभुत्व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये होतं ते प्रत्येकाने अंगीकारलं पाहिजे. आजच्या युवा पिढीने त्यांचा आदर्श जर आणि विचार आपल्या जीवनात अंगीकारले तर येणाऱ्या काळामध्ये खरोखरच राज्याचं स्वराज्य हे कायम राहील. छत्रपतींचा विचार हा अंगीकारून आपणही आपली जीवनशैली बदलू शकता. आपल्या माध्यमातून छत्रपती जसे आपणासाठी आदर्श आहेत तसेच आपल्या या कर्तृत्वातून आपण आपल्या परिवारासाठी एक आगळावेगळा आदर्श निर्माण करू शकता. आणि याकरिता जयंती उत्सव हे साजरे करायचे असतात ते त्या विचाराची प्रेरणा घेण्यासाठी. कुठलाही खर्च न करता छत्रपतींचं शिवचरित्र हे अंगीकारण्याची गरज असल्याचं मला जाणवतं आणि त्यानिमित्त माझ्या समस्त वाचकांना पुनश्च शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही शिवजयंती येणाऱ्या काळामध्ये आपल्यासाठी एक क्रांती घडवणारी, विचारक्रांती घडवणारी असावी अशा ह्या माझ्या सदिच्छा आहेत. सदर शिवजयंतीला अनुसरून हा व्हिडिओ मी बनवला. आपल्याला आवडला असेल तर लाईक करा आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी यापुढेही मला सबस्क्राईब करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल पुनश्च धन्यवाद.